रायगड पेण तालुक्यामध्ये पावसाचा धुमाकूळ शेतकरी राजा चिंतेत अवकाळी आलेल्या पावसाने ओढवली धांदल नमस्कार महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे जाणून घेऊयात रायगड जिल्ह्यातल्या ताज्या घडामोडी रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात अवकाळी पावसाने चांगले झोडपून काढले असून वीट भट्टीवाले बागायतार भाजीपाला यावर अवकाळी पाऊस नुकसानदायक ठरला असून त्यामुळे शेतकऱ्यात चिंतेचा विषय बनला आहे सध्या शेतात भरमसाठ पाणी साचलेले असल्याने शेतीची मशागत करण्यास मोठा अडसर निर्माण झाला आहे अवकाळी पावसाने धुमाकूळ घातल्याने शेतात बियाणं पेरलं ते उगवेल का असा शेतकरी वर्ग चोहो बाजूने संकटात दिसत आहे दादा आज काय शेतीची परिस्थिती आहे काय काही नाही याच्यामध्ये करू शकत रोपर तर नाही पेरणी तर करूच शकत नाही पेरणी नाही करू शकत नाही रोड टाकू शकत नाही काहीच टाकू शकत नाही अशी वस्तुस्थिती आहे की पाणी गेला तर रो एक आणि चिमडी पाखर काय करून खातील म्हणजे जमिनीची ऊब होती ती आता जमिनीची ऊब गेली जमिनीची ऊब पूर्ण गेली पूर्णता गेली पूर्ण येते आता शेत शेती कशा पद्धतीने करण्याचं काय आता काय पावसावरती पाऊस थांबला पेरणी तर होऊच शकत नाही कारण पेरणी व्हायला कमीत कमी पंधरा दिवस तरी पाहिजे पाहिजे आणि सुकण्यासारखी नाही पूर्णच पाण्याखाली किती दिवस त्याच्यावर काय काय नाही शासनाने इशारा दिलेला आहे काहीतरी दोन दिवस अजून वादळ वारा चक्री वारा पाऊस दोन दिवसानंतर काय होणार आहे बघा तुम्ही परिस्थिती काय आहे ते आता त्याचं एवढं पाणी साठलंय तर पूर्ण येऊन जाणार आहे भरूनच जाणार आहे ते म्हणजे एकीकडे तुम्हाला बा, बा, खार बंदीच पाणी आतमध्ये आलं तरी शेतीचं नुकसान नुकसान नुछा आहे आणि हा वर्ष निसर्गाचा पडला पाऊस पडला तरी पण शेतीचं नुकसान नाही तुम्ही उन्हाळी शेती करू शकत नाही खरीपाची शेती करू शकत तर खरीपाच्या शेतीला आता काहीच हे कारण उन्हाळी शेती केली रब्बी हंगामाच्या याच्यामध्ये तर पाऊस आता हा असा पडलाय पाऊस काय काय करणार आधी वरच्या साईडला तर ज्यांनी केलेली आहे शेती त्यांची परिस्थिती अशी आहे की कापलेल्या तशाच तसे, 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 तसे पाण्यामध्ये पोत आहेत आणि रब्बी खरीप पिकाचं तर पूर्ण आता डॅमेजच झालं खरीप पिकाचं नाही खरीपाची पिक आता हे करू शकत नाही रब्बीचं करू शकत नाही शेतकऱ्यांचं पूर्ण हे झालं नुकसानच झालेलं आहे शेतकरी राजा कुठशी उद्ध्वस्त झाला पूर्ण उद्ध्वस्त झालं काहीच नाही करू शकत शेती आहे माई जवळ वीस एकर शेती आहे पूर्ण शेती तर पूर्ण नुकसानच झालं काय काहीच नाही करू शकत आता हे गवत निघालय हे खरपतवार निघालय हे काढायला पण माणसानं मजुरी द्यायला पाहिजे नाही ट्रॅक्टर चालू शकत नाही काही चालू शकत ट्रॅक्टर ट्रॅक्टर शेतामध्ये बसलेला आहे जनावरांना बांधायला पूर्णच हे का बांधावर ना शेताच्या चा चालाला पण रस्ते राहिले नाही दयनीय अवस्था दयनीय अवस्था शेतकरी राजा फक्त नावाला शेतकरी शेतकरी राजा फक्त नावावर सात बाराच्या उतारावर नावाला शेतकरी राजा बाकी शेतीचं बाकी शेतीच पूर्णच शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला हे नाही काय स्वतः हे पण बघत नाहीत लक्ष देत नाही मंत्री महोदय कोणीच त्याच्यामध्ये करत नाही मंत्री आहेत तुपाशी आणि शेतकरी आहे उपाशी अशी परिस्थिती आहे वस्तुस्थिती आहे नाही अजून खत आलाय नाही काहीच नाही बिया नाही काहीच नाही खतच खत पेन मध्ये उपलब्धच नाही पूर्णतः स्वकाने सोसायटीच्या पण गाड्या खताच्या आर सी पण आलेल्या नाहीये खतच नाहीये एकीकडे भात पेरलं तर उगवत नाही आणि उगवलं तर ते टिकत नाही तर अजून हंगामच नाही एकोणतीस तीस तारखेपासून लोक सुरुवात करतात आयाला पेरणी करायला त्याच्या अगोदरच अवकाळी पाऊस पडला अवकाळी पाऊस पडतो नाही असं नाही एक दोन दिवसाचा हे आहे पण हा तर पूर्णच केलं व्यथा जो एक शेतकरी आपल्या बरोबर मांडतोय शासनाने कुठेतरी याच्याकडे लक्ष द्यावं लक्ष द्यायला पाहिजे शासनाने अवस्था बेकार आहे आणि प्रश्न हेमंत दादा आजचा जो शेतकरी आहे काय नेमकी शेतकरीची परिस्थिती आहे नमस्कार आपण आज या ठिकाणी आहे की ह्या वर्षीचा जो अवकाळी पाऊस आला साधारणतः सात मेपासून जी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पावसाला सुरुवात झाली आहे कुठेतरी तो, तो थांबेल अशी शेतकऱ्याला अपेक्षा होते की अनेक शेतीची कामं अजूनपर्यंत रखडलेली बाकी आहेत मात्र पावसाने जो काही धुमाकूळ या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घातला आहे त्याच्यामध्ये शेतकरी अक्षरशः हवालदिल होऊन गेलेले आहे दरवर्षीप्रमाणे आपण या ठिकाणी पाहतो की मे महिन्याचा अंतिम जो आठवडा असतो किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये साधारणतः या ठिकाणी शेतीची वगैरे आपल्या पेरणीची कामं सुरू होतात मात्र आता अजूनपर्यंत संपूर्ण अनेकांच्या नांगरणीची कामं देखील बाकी आहेत अशातच एवढा मुसळधार पाऊस पडल्यानंतर संपूर्ण शेतीची जी ऊब असते ती निघून गेलेली आहे दरवर्षी हा संकट येतो की बऱ्याच वेळेला दुबार पिकीचं दुबार पेरणीचं वगैरे संकट शेतकऱ्यांना असतो आधीच महागडी झालेली बियाणी आणि त्याच्यामध्ये असा हा पडलेला पाऊस तर ह्यावेळेला की जे पहिल्यांदा टाकायचं ते बियाणे तेच कसं करायचं हा मोठा प्रश्न आहे कारण या ठिकाणी आमच्याकडे जी घात शिपसाठी आपण म्हणूया तर राबांची जी पहिली तयारी करावी लागते आज राब तर फेरले गेलेले नाहीच आहेत परंतु आता संपूर्णपणे हे या शेतामध्ये जमिनीत काढलेलं पीक किंवा जो भाताचा धान आहे तो किती प्रमाणात उगवेल आणि त्याचं पीक कसं येईल किंवा येणाऱ्या काळानंतर पुन्हा एकदा दुबार पेरणी करावी लागेल का फार मोठा संकट या ठिकाणी राहणार आहे त्यातूनही या ठिकाणी पाहिलं तर शेतकऱ्याची अवस्था अतिशय भयानक झालेले आहे अगदी आसमान आणि सुलतानी संकटांना सामना करावा लागतो तशी परिस्थिती आता आपण या ठिकाणी माहतो आहे की एकीकडे हे दुष्काळ पडतायत संपूर्णपणे महापूरची परिस्थिती येते आणि शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान या ठिकाणी होते कुठेतरी त्याला कधीतरी एक तुटपुंजी जर शेतकऱ्याला साठण्याकरांना मदत जाहीर झाली तर अतिशय घाण आणि केल्यासपणे प्रकार आता पाहायला मिळतात की पूर्वी फक्त राजकारणी पैसे लुटायचे असं आपण पाहत होतो त्यांच्यावर आरोप करत होतो आता मात्र अनेक शासकीय कर्मचारी अधिकारी जे आहेत या विषयाशी संबंधित हे परस्पर कुठेतरी शेतकऱ्यांच्या मदत निधीसाठी आलेला हा निधी परस्पर घोटाळे करून या ठिकाणी हडप करताना आपल्याला दिसत की नीट अशा या अवलादी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला येतात त्याचा खरंच खेद वाटतो आणि खऱ्या अर्थानं जो जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी जो काबाड कष्ट करून आपला रक्ता मासाचा काम त्या मातीमध्ये गाळून तुम्हाला आम्हाला पोचण्यासाठी अन्न पिकवतो त्याच्यासाठी कोणतरी मिळणारे तुमच्या मदतीवर देखील जरी असे कोण जर घालणारे घोटाळे करणार असतील तर त्यांच्यासाठी मोठी तफरात या ठिकाणी बसली पाहिजे शासनाला माझी विनंती असेल की आपण निश्चितपणाने या ठिकाणी पुनश्चा शेतकऱ्यांचा समानुभतीने विचार करून लवकरात लवकर त्यांना योग्य मदत आर्थिक मदत असेल या ठिकाणी मिळणं फार गरजेचं आहे नाहीतर येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांनी जर हात युद्ध केले तर आपल्याला जो काही अन्नाचा दुष्काळ पडेल त्याला मग कोणी वाचू शकणार नाही आहे तर करून शेतकऱ्याची व्यथा ही यांनी समजून घ्यावी आणि त्याच्या पाठी काम पण एक आहे मला या